आज आपण एकदम सोप्या पद्धतीने शेवयाची खीर बनवणार आहोत. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. अचानक पाहुणे वगैरे घरी आले की तुम्ही ही खीर अवघ्या अर्ध्या तासात बनवून तयार करू शकता. बघू शकता तुम्ही किती भारी झालेली आहे आपली शेवयाची खीर. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. रबडीदार आणि दाटसर शेवया खीर बनवण्याकरिता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये साधारण 1 चम्मच इतकं तूप घालून तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात शेवया घालून घ्यायच्या आहेत. हे मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत, तुम्ही गव्हाच्या जाडसर शेवया असतात ना ते सुद्धा वापरू शकता. आपण घेतलेल्या शेवया भाजक्या नाही, त्यामुळे आपल्याला छान तांबूस रंगावर हे शेवया भाजून घ्यायच्या आहेत. पण जर भाजक्या शेवया वापरणार असाल तर फक्त तुपात छान खमंग परतून घ्यायच्या आहेत. आता साधारण आपल्या शेवईचा रंग बदललेला आहे. याच्यात आपण बारीक केलेले काजू बदाम आणि किशमिश घालून छान परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण याच्यात फुल फॅट अर्धा लिटर म्हशीचा दूध घालून सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. शेवयाची खीर बनवताना नेहमीच आपण दूध थंड न घालता गरम करून घातलेला दूध घातल्याने शेवया छान फुलल्या जातात आणि आपल्या खिरीला छान दाटसरपणासुद्धा येतो. त्यामुळे कधी पण दूध गरम करूनच घाला. आता याच्यात आपण 5-6 केशराच्या काड्या घालून घेऊ आणि त्याच्यानंतर साखर घालून मिक्स करून घेऊ. केशर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशर घातल्याने आपल्या खिरीला रंग आणि टेस्ट दोन्हीसुद्धा छान येते, त्याच्यामुळे इथे मी केशर घातलेला आहे. खीर आपल्याला अधूनमधून हलवत राहायची आहे, कारण खाली चिटकणार नाही किंवा करपणार नाही. त्यामुळे खीर अधूनमधून परतत राहायची आहे आणि 4-5 मिनटं शिजू द्यायची. एक उकळी आल्यानंतर बघू शकता तुम्ही छान दाटसर खीर तयार होत आलेली आहे. जवळपास आपली खीर 50% शिजलेली आहे आणि बघू शकता तुम्ही केशराचा रंग किती छान उतरलेला आहे. आता आपण याच्यात 2 फोडून घेतलेल्या इलायची आणि थोडंसं खिसून जायफळ घालूया. खीर शिजत आल्यानंतरच आपल्याला इलायची आणि जायफळ घालून घ्यायचं आहे, त्याच्याने त्याचा टेस्ट छान लागतो. बघू शकता तुम्ही आपली खीर छान दाटसर तयार झालेली आहे.
इलायची आणि जायफळ घातल्यानंतर आपण 2-3 मिनटं खीर शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, छान दाटसर रबडीदार खीर तयार झालेली आहे. जसं जसं खीर थंड होत जाईल तशी एकदम दाटसर आणि रबडीदार तयार होते. आता ही खीर आपण सर्व करूया. बघा, आता आधीपेक्षा थोडीशी आपली खीर घट्टसर तयार झालेली आहे. जसजसं थंड होत जाईल तसतशी खीर एकदम घट्टसर आणि दाटसर तयार होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. आपण प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या प्रकाराचे गोडाचे पदार्थ करत असतो. तर तुम्ही अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी ही शेवयाची खीर नक्की बनवून बघा. आजची ही साधी सोपी कमीत कमी वेळात तयार होणारी प्रमाणबद्ध रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने महालक्ष्मीच्या प्रसादासाठी ही शेवयाची खीर नक्की बनवा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.